सेकंड हँड चेअर, हे बॉटल, इथे लोखंडी पेट्या,
आणि फॉरेन को भी उतना झेलम झाले आना म्हणता नहीं गए सब चीज.
सेकंड हँड फर्निचर पण. जुन्या बाजारामध्ये इंडस्ट्रियल मटेरियल जुन्या बाजारामध्ये मटेरियल मटेरियल काय सातही दिवस चालू असते ते मार्केटला आलेलं आहे. त्याच्यामध्ये जुन्या बाजाराचे आपल्याला मट इंडस्ट्रियल मटेरियलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट बघायला मिळतात मिळतात तिथे. ते केवळ जॅक, साखळ्या, नटबोल्ट हे तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी मिळतील. ते आपण पाहायला आलो आहे. तर चला पाहू आतमध्ये. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि एकदा आवर्जून भेट द्या. चला आतमध्ये जाऊ. सेकंड हँड चेअर <laughs> कितीला मिळते चेअर?
कोणता बाराशे पासून स्टार्ट आहे तर सहा हजार पर्यंत आहे.
हां, सहा हजारपर्यंत.
कसला ऍड आहे?
यूट्यूब चॅनेल आहे ते ते
काढा ना आमचा. जावेद शेख, एन जे फर्निचर.
हा का एन जे फर्निचर.
हे आमच्यापाशी टूल पण आहे.
चल,
हे ऑनलाईनला नऊशेला आहे, आमच्यापाशी सहाशे रुपयाला आहे.
सहाशे रुपये,
हे बार चेअर तुम्हाला दोन हजार रुपयाला येणार, ऑनलाईनला तुम्हाला पंचवीसशे रुपयाच्या खाली जाईल. आणि ऑफिस चेअर घेणार तुम्हाला बाराशे पासून स्टार्ट आहे.
बाराशे.
आणि बॉस चेअर घेणार तुम्हाला चार हजार
चालेल, Okay okay.
त्या हिशोबाने.
मित्रांनो, इथे तुम्हाला इंडस्ट्रियल मटेरियल जुन्या जुन्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील आणि इथे तुम्हाला लोखंडी पाट्या पण मिळतील. या लोखंडी पाट्या बघायला मिळतील. भरपूर दुकानं आहे इथे. लोखंडी पाट्याच्या जवळजवळ दहा ते बारा दुकानं आहे. हे बघा, लोखंडी खाट पण मिळते. हे जुन्या बाजारामध्ये सात सातही दिवस चालू असणारे मार्केट आहे. इथे काही इंडस्ट्रियल मटेरियल जास्त करून तुम्हाला इथे मिळेल. तुम्हाला जे पार्ट मिळत नसतील ते इथे येऊन तुम्ही बघू शकता. इथे बघा, फर्निचर, ऑफिसचे फर्निचर पण सेकंड हँड तुम्हाला इथे मिळतील. पण मित्रांनो, पाहून घ्या, एक विनंती आहे, पाहून घ्या. माझं फक्त सांगायचं काम आहे, एक तुम्हाला दाखवायचं काम आहे, फक्त माहिती देण्याचं माझं एक काम करतो मी फक्त.
हे तीनशेपासून का? आणि हे मोठे
ते मोठे नऊशे रुपये.
नऊशे रुपये. आणि त्या छोट्या बकेट
ते सत्तर रुपयाला, ऐंशी रुपयाला, जसा घेतला तसा.
घेतात कसं? हे बघा, हे दोनशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपयापासून हे ड्रम चालू होतात आणि बकेट शंभर रुपयापासून तुम्हाला मिळतात. बल्कमध्ये घेतले तर जास्त.
हे पाहू शकता, पाण्यासाठी तुम्ही इथे ड्रम पण घेऊ शकता. पेंटिंगचे जे बकेट्स पण आहे तुम्हाला दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपयापासून हे बकेट्स मिळतात. तुम्हाला बल्कमध्ये घेतले तर कमी मिळतात. पण पण पाहून घ्या, सगळे जुना बाजार आहे हा, त्यामुळं वस्तू पाहून घ्या. हे पाहू शकता, हे केमिकलचे बकेट्स असतात, ते ते कट करून ते पाण्याच्या बाबतीत हे करून जातात. प्लॅस्टिकचे पण वस्तू तुम्हाला इथे मिळतील. हे तुम्हाला पुण्यामध्ये फक्त ह्याच ठिकाणी इंडस्ट्रीज मटेरियल, जुन्या जुने मटेरियल तुम्हाला इथे मिळतील. इथे बघा रॅक पण मिळतात, तयार रॅक फोल्डिंगचे असतात हे. मी पूर्ण फिरलो, जवळजवळ पाचशेच्या वरती इथे इंडस्ट्रीज मटेरियलचे दुकान आहे. तुम्हाला ही सेकंड हँड किंवा नवीन मिळतात. तुम्हाला एक पत्ता सांगतो, जुना बाजार, मंगळवार पेठ, जिथे रविवारी आणि बुधवारी बाजार भरतो त्याच्या खालच्या साईडला आहे. हे पाहू शकता चणे, हे पाहू शकता तुम्ही. इंडस्ट्रीज मटेरियल मधले जे वजन उचलण्यासाठी ज्या चेन लागतात त्या चेन पण तुम्हाला इथं सेकंड हँड मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असे होलसेल मार्केटचे भरपूर वेळ प्लेलिस्ट दिलेली आहे, ती बघू शकता, किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण मार्केट विषयीचे चार व्हिडिओ देईन, ते पण आपण पाहू शकतो. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण कोणत्या मार्केटची व्हिडिओ तुम्हाला पाहिजे हे कमेंट्स करून सांगा, का जेणेकरून मला कळेल की बाबा हे ह्या व्हिडिओची डिमांड जास्त आहे, ते व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, इंडस्ट्रीज मटेरियलचे सगळे तुम्हाला मटेरियल येते बघा. इंडस्ट्रीज मटेरियलचे तुम्हाला सगळे साहित्य इथे, जुने साहित्य, सेकंड हँड साहित्य इथे तुम्हाला मिळतील. जे तुम्हाला जे गरज माहिती पाहिजे ते तुम्ही इथे येऊन चौकशी करून बघू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. येथे आवाज लय होता त्यामुळे व्हिडिओ म्यूट केला आणि नंतर रेकॉर्डिंग करतो. हे बघा जॅक बिक तुम्ही हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहू शकता. पाने, नट बोल्ट ची खूप दुकान आहे, जवळजवळ पाचशेच्या वरती इथे तुम्हाला ही दुकानं मिळतील. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये विविध प्रकारचे धार्मिक उत्सवाचे व्हिडिओ आहे, पर्यटन स्थळाचे व्हिडिओ आहे, त्याची प्लेलिस्ट आहे, ती पण ते पण तुम्ही पाहू शकता. हे सगळ्या इंडस्ट्रीज मटेरियलचे व्हिडिओ आहे. हे मोटरी, हे मोटरीचे मला प्रकार माहीत नाही, पण इथं तुम्हाला इंडस्ट्री मोटरी तुम्हाला इथं पाहू शकता. मोटरीची भरपूर दुकानात तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळतील. एक मी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याच्यातली कोणती वस्तू गरजेची असेल तर तुम्ही हे जुन्या बाजाराला भेट देऊ शकता आणि तुमच्या ज्या गरजेच्या वस्तू इथं खरेदी करू शकता. हे पाहू शकता सगळे इंडस्ट्रीज मटेरियल तुम्हाला इथे एकाच ठिकाणी मिळतील. तुम्हाला जे पाहिजे, तुम्हाला जे गरजेचे ते तुम्ही इथून घेऊ शकता. हे साखळ्या, जॅक, एकदा तुम्ही जुना बाजारच्या इथे या मार्केटला भेट द्या.
हे डंबेल्स कितीला आहे? पाचशेला जोडी. या दुकानाचं नाव आहे. आणि हे रे पट्टी शंभर रुपये. आणि खालचं चालेल चालेल या. हे चाळीस रुपये किलो. चालेल, म्हणजे किलोप्रमाणे मिळतात. चालेल चालेल. हो. हे डंबेल्स बघा, पाचशे रुपये, चारशे रुपये ला इथे डंबेल्स मिळतात.
इथे सगळे जिमचे साहित्य आहे.
तसे गोळा पाहिजे गोळा हजार रुपये, सातशे रुपये. अजून बॅटी पाहिजे बॅट साडेतीनशे, चारशे, पाचशे. बॅट पाहिजे बॅट पण आहे. हे जे जिममध्ये डंबेल चालतात, हेक्झागॉन डंबेल म्हणतात त्याला.
हां. हम्म. हे कितीला?
हे नव्वद रुपये किलो येते. हे बोरॉन दोन्ही पे.
हम्म. हम्म. आणि हे गोळा पण मिळतात का?
हा गोळा पण भेटतो. हे बघा आमचा आता हे कस्टमर आहे आमचं. हे बघा दादा डंबेल, आता त्यांना हा डंबेल द्यायचा आहे.
हम्म.
रिझनेबल रेटमध्ये भेटून जाईल तुम्हाला, कमी जास्त करून भेटून जाईल.
काय रेट आहे भाऊ त्याचा? हे भाऊ, काय रेट आहे याचा?
आणि हा बार?
बार बघा, हा सहाशे रुपयाचा आहे.
सहाशे रुपये.
काय रेट आहे भाऊ याचा?
हे बघा, ही फायनल हजार रुपयाला जोडी येते,
आणि ते ते डंबेल
चालेल चालेल.
सहाशेला जोडी.
ते का बाउन्सर का?
हा अमेरिकन डंबेल सहाशेला जोडी.
सहाशेला जोडी.
आणि आपल्याला घरमध्ये जिम सेटअप करायचे, भेटेल का?
जिम सेटअप तुम्हाला आमचे माणूस येते.